नागपूरच्या पारडी परिसरात रात्रीची वेळ होती. रस्त्यावर फारशी गर्दी नव्हती, पण वातावरणात एक विचित्र शांतता होती. ती शांतता अशी, जणू काही भयंकर घडायचं बाकी आहे. आणि मग अचानक एक आवाज, माझा न्याय मीच करणार. पुढच्या क्षणाला चाकूचे वार, किंचाळ्या आणि रस्त्यावर पडलेलं रक्त. डोमा कुंभारे, एक साध्या ड्रायव्हरचा जीव, पण एका पुतण्याच्या रागानं संपवलं त्याचं सगळं आयुष्य. हा फक्त खून नव्हता, हा 10 वर्षापासून साचलेल्या रागाचा स्फोट होता. डोमा कुंभारे, नाव तसं साधं, आयुष्यही तसंच साधं. तो बालाजीनगर पारडी परिसरात आपल्या पत्नीसमवेत राहत होता. डोमा ड्रायव्हरचं काम करायचा. सकाळी गाडी घेऊन बाहेर पडायचा, रात्री परत यायचा. त्याच्या चेहऱ्यावर कायम हास्य असायचं. शेजाऱ्यांमध्ये तो डोमाभाई म्हणून ओळखला जायचा. नेहमी मदतीला तयार असायचा असं लोक म्हणायचे. पण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही अशी एक गोष्ट असते, ज्याचं गुपित फक्त त्यालाच माहीत असतं. डोमा कुंभारेच्या आयुष्यातही तसंच काहीतरी होतं. 10 वर्षापूर्वी त्याने स्वतःच्या मोठ्या भावाच्या बायकोशी पळून नेऊन लग्न केलं होतं. होय, ही गोष्ट अनेकांना धक्का देणारी होती, पण परिस्थिती अशी होती, त्यांचं दोघांचं प्रेम होतं आणि म्हणून डोमाने हे पाऊल उचललं. त्याचा भाऊ देवेंद्र काही वर्षापूर्वी पत्नीपासून विभक्त झाला होता. त्यावेळी त्या बाईला, म्हणजे आज डोमाच्या बायकोला, एक मुलगा होता, कुणाल. तेव्हा कुणाल लहान होता, 5-6 वर्षाचा. त्याला फारसं समजत नव्हतं, पण तो एकच प्रश्न विचारायचा, आई, तू आता बाबांच्या ऐवजी काकाबरोबर का राहतेस? वेळ गेली. कुणाल मोठा होत गेला आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्या मनात राग बनून वाढत गेलं. कुणालचं बालपण गोंधळात गेलं. आई डोमाबरोबर राहायला गेली, पण तो स्वतः आजीबरोबर राहिला. आई जवळ नव्हती. डोमा त्याच्यासाठी वडील नव्हता आणि अखेर वडील देवेंद्र त्यांच्याशी फारसं बोलत नव्हता. त्या एकटेपणात कुणालच्या मनात कटू भावना साठत गेल्या. प्रत्येक सण, प्रत्येक वाढदिवस आणि प्रत्येक क्षण त्याला आठवायचा की बाकीच्या मुलांना आई वडील दोघं असतात आणि मी मात्र एकटा आहे. त्याला वाटायचं, काकानेच माझं सगळं हिरावून नेलं. कुणाल बाहेरून शांत दिसायचा, पण आतल्या आत त्याचं मन धगधगत होतं. डोमा आणि त्याची आई सुखात राहत असल्याचं पाहून त्याचा राग वाढायचा. त्याचं डोकं नेहमी विचारात असायचं, डोमाने माझं आयुष्य बिघडवलं. तो माणूस म्हणून मोठा झाला, पण मनातली जखम मात्र लहानपणीच्याच रागासारखी जिवंत राहिली. तो वाद घालत नव्हता, पण मनात सगळं साठवत होता. डोमा नेहमी प्रयत्न करायचा कुणालला जवळ घेण्याचा, पण कुणाल प्रत्येक वेळी दूर सरकायचा.
6 नोव्हेंबर 2025, गुरुवारची रात्र. 8:30च्या सुमारास पारडी परिसरात थोडा गारवा होता. रस्त्यावर अधूनमधून एखादी गाडी जात होती. चहाचे टपरीवाले दुकान बंद करायच्या तयारीत होते. डोमा कुंभार आपल्या कामावरून परत येत होता. हातात मोबाईल, खांद्यावर बॅग, मनात उद्याच्या कामाचा विचार. त्याच रस्त्यावर सावलीत उभे होते तीन तरुण. त्यापैकी एक होता कुणाल, सोबत दोन साथीदार. अजूनही ओळख पटलेली नव्हती. जसं डोमा पुढे आला, कुणालनं आवाज दिला, "अरे काका, थांब जरा." डोमाने मागं वळून पाहिलं. "कुणाल, एवढ्या रात्री?" काही क्षण सगळं थांबलं. रस्त्यावर दिव्यांचा पिवळा प्रकाश, थंड हवा आणि ती नजर भिडलेली. काही शब्दांनी देवाणघेवाण झाली. आवाज चढले. कुणालच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता आणि पुढच्या क्षणी त्याच्या हातातला चाकू चमकला. सपासप वार झाले. डोमा किंचाळला नाही. फक्त एक हलका आवाज, "का रे?" एवढंच बाहेर आलं. तो रस्त्यावर कोसळला. कुणाल आणि त्याचे साथीदार तिथून धावत पळाले. लोक थबकले. कोणी धावत आलं, कोणी दुरून बघत राहिलं, तर कोणी पोलिसांना फोन लावला. पोलीस काही मिनिटांत आले. डोमा कुंभारे रस्त्यावर रक्तात माखलेला पडला होता. त्याला हॉस्पिटलला नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्या रात्री पारडी पुन्हा हादरलं. लोकांच्या मनात एकच प्रश्न, ह्याने हा खून का केला? दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस तपास सुरू झाला. CCTV footage तपासले गेले. जवळच्या दुकानाच्या कॅमेऱ्यात एक झलक दिसली. कुणाल आणि दोन तरुण घटनास्थळावर दिसले. पोलिसांनी घरावर छापा टाकला, पण कुणाल गायब होता. त्याचा मोबाईल बंद, ठिकाण अज्ञात. तपासात समोर आलं, हा खून अचानक वादात नाही झाला. हा राग अनेक वर्षापासून साठवलेला होता. कुणालने आपल्या मित्रांना सांगितलं होतं, माझ्या आयुष्याचं नुकसान करणारा डोमा आहे. तो माझा कधीच नव्हता. हे ऐकून मित्रांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण कुणालने मनाने ठरवलं होतं. त्याचं म्हणणं असं, माझ्यावर जो अन्याय झाला त्याचा बदला मीच घेणार. कोणी दुसरा मला न्याय देणार नाही. आणि त्या न्यायाच्या नावाखाली त्यानं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. डोमाच्या घरी शोककळा पसरली होती. त्याची पत्नी रडत होती. डोमा नेहमी म्हणायचा, कुणालला समजून घ्यायला हवं. तू त्याची आई आहेस आणि मी त्याच्यासाठी वडील आहे. पण त्याने ऐकलं नाही. घरातील सगळेजण हादरले. शेजाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. सगळ्यांच्या तोंडात एकच वाक्य, हा मुलगा असं कसं करू शकला? पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं. नागपूर, अकोला, वर्धा सगळीकडे पथकं पाठवली. कुणाल आणि त्याचे दोन साथीदार अजूनही फरार आहेत. तपास अधिकारी सांगतात, हे फक्त कौटुंबिक प्रकरण नाही, हा बालपणीच्या मानसिक जखमांचा परिणाम आहे.
बालपणीचा अपमान, दुर्लक्ष आणि आईवडिलांचं विभक्त होणं याचा मुलांच्या मनावर खोल परिणाम होतो. मनात दडलेला राग जर वेळेवर बाहेर आला नाही तर तो एके दिवशी स्फोट होतो आणि सगळं उद्ध्वस्त करतो. आज पारडी परिसरात अजूनही लोक बोलतात, त्या रात्री डोमा गेला, पण त्याच्याबरोबर कुणालचं आयुष्यही संपलं. एका चुकीच्या भावनेने दोन घरं उद्ध्वस्त केली. एक माणूस गेला आणि दुसरा स्वतःच्या रागात हरवला. डोमा कुंभारे हत्येचा तपास अजून सुरू आहे, पण या घटनेनं नागपूरकरांना एक मोठा धडा दिला. मनातलं विष जर वेळेवर बाहेर काढलं नाही तर ते शेवटी आयुष्य संपवून टाकतं. कधीकधी राग हा शत्रू नसतो, पण तो आपल्या मनात बसला आणि आपण त्याला ओळखलं नाही तर तोच आपल्या विनाशाचं कारण बनतो. कुणाल म्हणाला होता, न्याय मला घ्यायचा आहे, दुसरा कोणी नाही. पण त्या न्यायातच त्याने स्वतःला गुन्हेगार बनवलं. आयुष्यात कधीकधी राग हा विषासारखा असतो. आपण तो दुसऱ्याला मारायला ठेवतो, पण शेवटी आपलंच आयुष्य जळतं. डोमा कुंभारे आणि कुणाल दोघांनी आपापल्या चुकीच्या क्षणी सर्व काही गमावलं आणि तीच खरी शोकांतिका आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.